झालाच पाहिजे. पिंपळोली नागाव पूल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
Raigad जिल्ह्यातील महाड सावित्री पूल दुर्घटनेनंतर सरकारनं खबरदारीचा उपाय म्हणून अनेक पुलांचं राज्यातील स्ट्रक्चर ऑडिट करून त्याला निधी उपलब्ध करून ते पूल सुधारण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामीण आणि शहरी भागातील असे अनेक पूल आहेत की ज्या सभोवताली असलेल्या असंख्य आदिवासी वाड्या, पाड्या आणि गावं ही आज देखील त्या पुलावरून जाताना जीवघेणी कसरत करताना दिसत आहेत. असाच हा सुधागड तालुक्यातील हा एक पूल आहे. त्या पुलावर आपण आहोत. तेथील ग्रामस्थ त्या पुलाची कशा पद्धतीची दुरावस्था झालेली आहे ते या ठिकाणी सांगतायत. दादा, काय ह्या पुलाचं नाव आहे आणि कशा पद्धतीनं याची दुरावस्था झालेली आहे, किती वर्षापासून आपण संघर्ष करताय आणि काय हाल होत आहेत आपले एकूणच या पावसाळ्यामध्ये, काय या पुलाचं नाव आणि तुमचं नाव?
मी दिनेश बुरुमकर, पिंपलोळीचं ग्रामस्थ आहे. तसं पाहिलं तर गेल्या 40 वर्षापासून हा 40 वर्षापूर्वी हा पूल बांधलेला आहे. पण मधल्या कालावधीमध्ये बघितलं तर पिंपळोली नागाव असा हा पूल आहे. तसं ह्या पुलाचा जर उपयोग आपण पाहिलात तर नागावच्या हद्दीतले विद्यार्थी असतील, शाळेचे विद्यार्थी असतील, आमच्या बौद्धवाडी समाजातले किंवा आमच्या आदिवासी वाडीतले, इथं रेशनिंगचं देखील या ठिकाणी दुकान आहे. त्याचबरोबर इथं जे शेतीविषयक असणारे जे अवजार आहेत ते देखील पिंपळोलीमध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे त्यांची फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. आणि या पुलाचा जर पाठपुरावा जर आपण म्हणत असाल तर निश्चितपणाने ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी सहकार्याने आदरणीय प्रवीणजी दरेकर साहेब असतील यांच्यामार्फत या पुलाच्या संदर्भात आम्ही पाठपुरावा मधल्या कालावधीमध्ये चालू केला. दुर्दैवाने अजूनपर्यंत त्याला पाहिजे तसा यश त्या ठिकाणी आलेलं नाही. पाठपुरावा आमचा चालू आहे. आणि ह्या पुलाची जर आपण दुरावस्था बघितली तर या पुलापासून 6 ते 8 फुटावरती पाणी हा पूर्णपणे जातो आणि त्यावेळेला इतकी वाईट परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते की फार मोठ्या गैरसोयीला या ठिकाणी आम्हाला सामोरं जावं लागतो.
एकूणच आपण बघतोय की कशा पद्धतीने महापूर आल्यानंतर या पुलावरून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा ओढा असतो आणि प्रवाह देखील वेगवान असतो, त्यामुळं नागरिक आहेत ते भयभीत होताना दिसतात. अजून काही ग्रामस्थ आपल्यासोबत जोडले. दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी किशोर बुरुमकर, ग्रामस्थ मंडळ पिंपलोलीचा रहिवासी आहे. आज महाराष्ट्र शासनाला मी तुमच्यामार्फत विनंती करीत आहे की आमच्या ह्या नदीच्या पुलाची दुरवस्था जी झालेली आहे, आज 40 वर्ष आमच्या पुलाला झालेली आहेत आणि आमच्या ह्या पुलावरून ज्या काय दुर्घटना होतात त्या पाहण्यासाठी नंतर सरकार येण्यापेक्षा त्याच्या अगोदर काहीतरी उपाययोजना सरकारने केली पाहिजे. आमच्या ह्या पुलाची जी दुरवस्था झालेली आहे ती त्यांनी ती लवकरात लवकर तत्परतेने भरून काढली पाहिजे, ही माझी त्यांना विनंती आहे.
एकूणच पुलाची जी दुरावस्था झालेली आहे, सळया निघालेल्या आहेत, संपूर्णतः पूल हा मोडकळीस आलेला आहे. धोकादायक असलेल्या स्थितीतील हा पूल जीवघेणा ठरण्यापूर्वीच शासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी जोर धरते. दादा, काय नाव तुम्ही, कसा संघर्षमय प्रवास आहे?
माझं नाव निलेश निळकंठ पालांडे, मी या गावचा रहिवासी आहे. आज या गावावरून, या गावाच्या मार्फत नदीच्या पलीकडे असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेती आहेत, शेतीसाठी लागणारे बैल वगैरे याच पुलावरून जातात आणि पुलावरून पाणी आल्यानंतर शेतीची कामं होत नाही आहेत. मग शेतकऱ्यांनी पुढे करायचं काय? हे आम्हाला शासनाला आमची विनंती आहे की याच्यावर काहीतरी आम्हाला ठोस उपाययोजना करून द्यावी.
या गावचे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत, ज्यांनी अनेक वर्षापासून हा पूल बघितलेला आहे. या पुलाचा वापर आपल्या रहदारीसाठी केलेला आहे. दादा, काय नाव तुमचं, काय वाटतंय तुम्हाला, सरकार अपयशी ठरतंय या सगळ्या गोष्टींमध्ये, काय सांगाल?
सरकार अपयश तर ठरतंयच. त्याचं कारण असं आहे की आज जवळजवळ मला वाटतं जवळजवळ 7 ते 8 वर्ष ग्रामस्थ हे पाठपुरावा करतायत. कधी होतोय, आता होतोय, आता होतोय, आता होतोय असं करता करता जवळजवळ 7-8 वर्ष गेलेली आहेत टोटली. तर मग सरकार काय हे पूल पडायची वाट बघतंय का? आमची गैरसोय व्हावी, मुलांच्या शाळा बंद व्हाव्या, इथून शाळा कॉलेजला जाणारी पण आमच्या गावातली मुलं, इकडची आदिवासी वाडी, डुबईवाडी, इकडनं दर्यागावची लोकं येतात मजुरीसाठी वगैरे इकडे येतात, पुलाच्या पलीकडे जातात. यांचं सगळं म्हणजे दानापाणी बंद होण्याचा विचार सरकार पाहतोय का, अशी वाट पाहतोय का? मागणी ही म्हणजे आज जो ग्रामस्थ एवढे हा पाठपुरावा जो लावून धरलेला आहे त्याला प्रतिसाद देऊन शासनाने ती लवकरात लवकर ही पावलं उचलावीत आणि ही जी जी गैरसोय होते, इकडं एक रेशन दुकान आहे इथे आतमध्ये या गावामध्ये, या आजूबाजूच्या गावाचे सगळे इथं रेशन न्यायला येतात, इथे. तर म्हणजे ह्यांची सगळ्यांची गैरसोय होणार आहे.
एकूणच आपण बघतोय की नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत असल्याचा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. तरुण आहेत काही जे कामगार वर्ग आहे, तर रोजगारासाठी याच पुलावरून इतर ठिकाणी जातात. दादा, काय नाव तुझं, काय ही समस्या आहे एकूणच?
नमस्कार, माझं नाव कल्पेश सावंत आहे. मी ह्याच गावचा, पिंपळोली गावचा रहिवासी असून गेली 20 वर्ष मी गावातच राहतो आहे. तर आता जिथे आपण उभे आहोत, ज्यावेळेस पूर येतो, पूर आल्याच्यानंतर जिथे आपण उभे आहोत तिथे पाणी जवळजवळ 6 ते 7 फुटापर्यंत असतो. म्हणजे एक जर तुम्ही बघितलात तर माझ्या मागे जो पूर्ण जो रस्त्याचं लेवल दिसते ते पूर्ण लेवल भरलेले असते आणि त्याच्यामुळे असं होतं की शाळा पूर्ण बंद होतात. शाळा बंद झाल्यानंतर कोण गावाकडे, एक तर गाव आमचा दुर्गम भागामध्ये असल्यामुळे त्यामुळे येण्याजाण्याची सोय पूर्ण ब्रेक होतात. ब्रेक झाल्यामुळे शाळा बंद होतात. आजारी व्यक्ती असेल तर त्याला तालुक्याच्या ठिकाणी उपचारासाठी जाणं कठीण होतं आहे. तर मला शासनाला एवढीच विनंती आहे की ते लवकरात लवकर याकडे लक्ष द्यावे आणि आमचं काम पूर्ण करावं.
एकूणच पूल लवकरात लवकर सुधारावा अशी मागणी या ठिकाणी होते. पिंपळोली नागाव ह्या पुलाचं नाव आहे आणि याच्यावरून मोठ्या प्रमाणावर हजारो लोक हे रहदारी करत असतात, ये जा करत असतात. दादा, काय नाव तुमचं, काय परिस्थिती आहे एकूणच? प्रशासनाकडं पत्रव्यवहार करताय म्हणताय, सहकार्य कुणाचं मिळतंय का?
मी मंगेश पालांडे, पिंपळोली ग्रामस्थ. मी असे सूचित करतो की आम्हाला सातत्याने गावात ये व जा करायला आमच्या गावच्या वाड्या, आदिवासी वाड्या इकडून नागाव, बौद्धवाडा इकडून या लोकांना येणं जाणं करायचं असतं. लहान मुलांची बरीच गैरसोय होते. शासनाच्या प्रत्येक वेळी आम्ही पाठपुरा करत आहोत. प्रवीण दरेकर साहेबांकडे आम्ही पेपर व्यवहार केलेला आहे. आज सातत्यानं 2-3 वर्ष आम्ही गाव झगडत आहे ह्याच्यासाठी. तर ह्यांनी आमच्या लवकरात लवकर ह्यांची आमची व्यवस्था करावी, अन्यथा आम्ही शासनाच्या दरबारी येऊन आम्ही उपोषण करायच्या तयारी अख्खे गाववाले तयार आहोत, अख्ख्या पंचकृषी आम्ही यासाठी तयार आहोत.
संपूर्ण पंचक्रोशी उपोषण करण्याच्या तयारीमध्ये आहे. दादा, काय सांगशील?
काही नाही, एवढंच सांगतं की तुम्ही जो आता प्रश्न विचारलात की स्थानिक पातळीवर सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केलं, मग तहसील असेल, महसूल विभागाकडनं किंवा अनेक वेगवेगळ्या याच्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यानंतर आम्ही गेलेलो. पण दुर्दैव आमचं असं की स्थानिक पातळीचा सुद्धा या ठिकाणी निषेध करावा तेवढा कमी आहे. कोणी इथं या ठिकाणी पाहणी करायला आलं नाही. दुर्दैव म्हणजे असं मी शासनाला विनंती करतो की ज्यावेळेला ही दुर्घटना घडेल त्यावेळेला फक्त मेणबत्त्या घेऊन भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी येण्यापेक्षा तुम्ही तात्काळ येऊन नुसती भेट जरी दिली असतीच तरी ग्रामस्थांना योग्य तो मार्ग त्या ठिकाणी मिळाला असता. एवढं.
दादा, काय सांगशील एकूणच या पुलासंदर्भात?
माझं नाव सुबोध पालांडे, ग्रामस्थ पिंपळोली. आम्ही या पुलाच्या संदर्भात गेली 4 वर्ष आम्ही ह्याच्या पाठपुरावा करतो आहे, पण कुठलाही यश याला भेटत नाही. ग्रामस्थ असतील, तहसीलदारांना निवेदन असेल, सर्वांना हा पाठपुरावा चालू आहे.
दादा, ज्येष्ठ काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, त्यांनी या ठिकाणी आम्हाला पूल दाखवताना देखील परिस्थिती सांगितली, काय सांगाल?
ह्या पुलावरून हे जागा नाही, लहान मुलं असतात, शाळेत जाणारी, कॉलेजला जाणारी, मग उद्या त्यांची कॉलेज होणार, शिक्षण कसं घेणार? आणि पलीकडे शेतकरी असतात, शेतकरी जर शेती केली नाही तर त्याचं हे पालनपोषण कसं होणार? जर शेती नाही केली तर त्यासाठी ते पूल आम्हाला ते येण्याजाण्यासाठी लागतोच. आणि हे करायला पाहिजे, तिकडे लक्ष द्यायला पाहिजे. आम्ही याचा पाठपुरा करतोय, गेले कितीक वर्षे, 2-3 वर्षे पाठपुरा करतोय, ते पण आम्हाला प्रतिसाद देत आहेत, पण अर्जंट म्हणजे हा एवढी लगेच त्याच्यावरती उपाययोजना लगेच होत नाही. तर त्यांनी लगेच तरतूद करून लवकरात लवकर ह्याची तरतूद करून हा पूल बांधण्याचा हे करावा, चालू प्रयत्न करावा.
एकूणच आपण बघतोय की राज्यभरामध्ये ज्या नदी पुलावरच्या ज्या दुर्घटना घडतायत, पूल कोसळून ज्या दुर्घटना घडतायत त्याच्यामध्ये शेकडो प्रवासी असतील किंवा स्थानिक रहिवासी असतील, वाहन चालक असतील, यांचा दुर्दैवी मृत्यू ओढवतो. मात्र अशी दुर्घटना घडल्यानंतर मेणबत्त्या घेऊन श्रद्धांजली वाहण्यापेक्षा त्याच्या अगोदरच उपाययोजना जर केली तर ती अधिक फायदेशीर आणि लाभदायक ठरणार आहे. सरकारकडे येथील ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे की लवकरात लवकर हा पूल निर्माणासाठी त्यासाठी आवश्यक असा भरीव निधी उपलब्ध व्हावा आणि कृतिशील काम व्हावं. जर एका बाजूला आपण गतिमान सरकार म्हणत असाल तर त्या गतीनेच या ठिकाणी अशा पद्धतीच्या पुलांच्या निर्मिती झाली पाहिजे, अशी देखील मागणी येथील नागरिक करताना दिसत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.
झालाच पाहिजे. पिंपळोली नागाव पूल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
पिंपळोली नागाव पूल.